खूप म्हणजे खूप दिवसांनी या ऑफिसमध्ये मी आलेलो आहे. महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनचं जुनं ऑफिस. या ऑफिसशी माझं जरा नातं आहे. त्याचं नातं असण्याचं कारण असं आहे की सुरुवात झाली महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनला 1934 साली. माझं जे नातं जुळलं ते 1980 साली, कारण अंडर 19च्या टीममध्ये माझी निवड झाल्याची बातमी याच ऑफिसमध्ये मला ऐकायला मिळाली होती. कान अगदी शहारून गेले होते. पुढच्या वर्षी मी अंडर 19 महाराष्ट्राचा कॅप्टन सुद्धा झालो. त्याच्यानंतर अंडर 22 खेळलो, बरंच बरंच क्रिकेट महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनसाठी खेळलो, ज्याचा मला खूप अभिमान आहे. थोडक्यात हे नातं 41 वर्षांचं आहे. 41. मी 1980 साली पहिल्यांदा टीममध्ये आलो आणि आज या गोष्टीला 41 वर्ष झाली आहेत. त्यामुळे या ठिकाणी येऊन मी थोडासा इमोशनल झालेलो आहे. थोडीशी चक्कर मारायची वाटते. हे आहे पुण्याचं नेहरू स्टेडियम. पूर्वी इंटरनॅशनल मॅचेस याच मैदानात व्हायच्या. आता महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनचं ऑफिसही बदललं, ग्राउंडही बदललं, कारण आता नवीन सुंदर इंटरनॅशनल स्टेडियम हे पुणे मुंबई एक्सप्रेस हायवेच्या सुरुवातीला झालेलं आहे. पण म्हणून या जुन्या मैदानाशी, या जुन्या महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनच्या ऑफिसशी माझी नाळ अजिबात तुटलेली नाही आहे. खेळाडू म्हणून आणि नंतर क्रिकेट सामन्यांचा थोडा संयोजक म्हणून या बिल्डिंगमध्ये मी हजार वेळा आलेलो आहे. हजार वेळा वन डे इंटरनॅशनल मॅचेसची मजा इथं लुटली आहे. इन्स्टिट्यूट ॲडव्हर्टायझिंगचा कॉन्ट्रॅक्ट घेऊन इथं तोही प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे ही बिल्डिंग, ही वास्तू मी म्हणेन याच्याशी एक वेगळं नातं आहे. फक्त या वास्तूच्याकडे मी आत्ता जे आलो आहे ते कारण तेवढं चांगलं नाही आहे. महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनच्या जुन्या वास्तूमध्ये मी आलो आहे, परंतु त्या भव्य बोर्डाच्या खाली आत्ता हे बोर्ड लागले. हे बघा, तुम्हाला कल्पना आहे की गेल्या आठवड्यामध्ये एक पत्रकार परिषद झाली आणि त्याच्यात माजी खेळाडूंनी काही मुद्दे उचललेले आहेत आणि त्याच्यासाठी इथे चक्क उपोषण चालू झालेलं आहे.
नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळे?
हो, छान आहोत.
ठीक चाललंय, भेटतोय.
अनिल, ऑनेस्टली स्पीकिंग, हे जे आत्ताचं भेटणं आहे हे मजा येत नाही. त्याचं कारण तुझी माझी भेट ही नेहमी मैदानावरती झाली आणि मैदानावरनं आत्ता जे आपण भेटतोय ते मैदानावरनं या पायरीवरती भेटणं, मागं हे काळे बोर्ड असणं, हे काय मला असं कम्फर्टेबल वाटत नाही मित्रा. काय आहे, काय मुख्य मुद्दे सांगशील का? कारण गेल्या आठवड्यात पत्रकार परिषद तर झाली आणि याच्यामध्ये आपल्याला बघायला मिळालं की बरेच मुद्दे तुम्ही मांडले होते. मुख्य मला मुद्दे सांग, मुख्य 2-3 मुद्दे काय आहेत?
मुख्य मुद्दा म्हणजे 2 ऑक्टोबरला केलेली महाराष्ट्र क्रिकेट संघाची इलेक्शन निवडणूक ही पूर्णपणे बेकायदेशीर आहे.
का का
कारण ज्या घटनेच्या आधारे त्यांनी इलेक्शन केली ती घटना चॅरिटी कमिशनरमध्ये मान्यच झाली नाही. नंबर 1. आत्ताच्या घडीला जी लोढा कमिशननी घटना BCCIच्या सिस्टीममध्ये करायला सांगितली होती त्या पद्धती नसल्या कारणामुळं BCCIच्या कमिटींनी ती घटना इलेक्शन रद्द करून आपला वोटिंग राईट काढून घेतला, हे सगळ्यांना माहीत आहे. दुसरा मुद्दा त्याच्यामधला आत्ता जो चॅरिटी कमिशनरमध्ये चालू आहे तो एक्झिट 54 नावाची जी घटना आता मान्य करण्यात आलेली आहे ती घटना BCCIनी मान्य केलेली आहे असं सांगतात ते की ज्या निवडून आलेल्या कमिटीने मान्य केली आणि त्याच्यावरती BCCIच्या सह्या आहेत. माझा काकतकरांना आणि धर्मादाय आयुक्ताला विशेषतः की ज्यांनी ही घटना मान्य केली त्यांना मला महाराष्ट्र क्रिकेटचे अध्यक्ष यांना मला विचारायचं आहे.
काकतकर म्हणजे
त्याचबरोबर धर्मादाय आयुक्ताच्या न्यायाधीशाला पण विचारायचं आहे की तुम्ही मान्य केलेली घटना ही मान्य करताना तुम्ही जे काही तुमच्या ऑर्डरमध्ये म्हणलेलं आहे की BCCIच्या लोकांनी निवडून आलेल्या कमिटींनी मान्य केली म्हणून मी मान्य करतोय, हे करत असताना तुम्ही हा विचार करायला पाहिजे होता की ही घटना बनवण्याच्या बाबतीत सुप्रीम कोर्टाच्या लोढा कमिटींनी दिलेला निर्णय त्या निर्णयाप्रमाणे ही घटना आहे का? आणि आज सांगतो की ह्या घटनेप्रमाणे भविष्यामध्ये महाराष्ट्र क्रिकेटची इलेक्शन होऊ शकत नाही, कारण महाराष्ट्र क्रिकेट इलेक्शनच्या या घटनेमध्ये 21 लोक निवडून येताना दिसतात की जिथे इलेक्शन फक्त 16 लोकांचंच आहे,
म्हणजे 16 लोकांची इलेक्शन आणि 21 लोकांची हे घटनेमध्ये सांगितलं असा प्रकार आहे.
असा प्रकार आहे,
त्यामुळे तुमचं म्हणणं असं आहे की घटना सादर करण्याच्या बाबतीत मेन हे आहे.
हे आहे.
बर बर बर.
त्याचबरोबर निवडणूक रद्द केल्यानंतर ही घटना कुठेही कोर्टात न जाता पुण्यातल्या 165 मेंबर्समधनं मान्य करून घेणं आवश्यक आहे, जेणेकरून महाराष्ट्र क्रिकेटमध्ये चालू असलेला वेळ, खर्च होत असलेला पैसा हा सगळा वाचवायचा असेल तर माझा 165 सभासदांना निवेदन आहे, विनंती आहे की त्यांनी एकत्र येऊन ही घटना आपल्या SGMमध्ये मान्य करून घेतली पाहिजे आणि ती सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाप्रमाणे पूर्ण करून आपली असोसिएशनची घटना चालवली पाहिजे.
शंतनू सुगवेकर सुद्धा इथे आहे. शंतनू, न्यायालयीन गोष्टी तर अनिल मांडतो आहे की ज्याच्या बाबतीतले बदल आणि हे ते, खेळाडू म्हणून तुला काय वाटतं, तू का सपोर्ट करतोयस या मोहिमेला?
खेळाडू म्हणून मला वाटतं अनेक खेळाडूंचा याला सपोर्ट आहे. आत्ता जरी इथे थोडेच खेळाडू दिसत असले तरी मला वाटतं महाराष्ट्र आत्तापर्यंत जेवढे खेळाडू खेळले, कुठल्याही स्तरावर खेळले, जे अंडर 19 मायापासून खेळत आलेत आणि आत्ता रणजी ट्रॉफी आणि जे रिटायर होऊन मिलिंद गुंजाळपर्यंतच्या पिढीमध्ये जेवढे सगळे खेळले त्या सगळ्यांना हे माहिती आहे की हे जे काही चाललंय ते चुकीचं चाललंय, सिलेक्शनच्या पद्धती चुकीच्या आहेत, सिलेक्टर्सची अपॉइंटमेंटसुद्धा कित्येक बाबतीमध्ये चुकीची होते. किंवा आपण म्हणतो की 3 वर्षाचा कालावधी आहे, तर कित्येक सिलेक्टर्स गेल्या 15 वर्षात तेच तेच रोटेशनमध्ये रिपीट होताना दिसतात. काही काही सिलेक्टर्स तर असे आहेत की जे माझ्या वेळेस सिलेक्टर होते त्यांना परत आत्ता अपॉइंट केले, की ज्यांना म्हणजे आत्ताच्या काळातलं क्रिकेटही माहिती नाही आहे काय चाललंय, असे सिलेक्टर्स यावर्षी अपॉइंट झालेत रणजी ट्रॉफीला. हा एक मुद्दा झालाच. परत अंडर 19च्या सिलेक्शनमध्ये सुद्धा मध्ये दिघे म्हणून एक प्लेअर आहे, त्याचा विषय निघाला. तर भगवान काकड म्हणतात की त्यांनी 5-5 विकेट घेतल्या सिलेक्शन मॅचेसला. तर माझा त्याला उलटा प्रश्न आहे की जर का 5-5 विकेट घेतल्या तर मग त्याला सरळ सोट महाराष्ट्राच्या टीममध्ये का नाही घेतलं? एकीकडे सेक्रेटरी रियाज बागवान म्हणतात की त्याला आम्ही फक्त बॉलर म्हणून नेलंय, प्रॅक्टिस बॉलर म्हणून नेलंय, तो टीममध्ये नाही आहे. टीममध्ये नसेल पण मग 5-5 विकेट घेतल्यानंतर अशा बॉलरला सिलेक्शन मॅचेसमध्ये परफॉर्मन्स केलेलं, मग त्याला महाराष्ट्र टीममध्ये का नाही घेतलं? म्हणजे काहीतरी इथे गडबड आहे आणि काहीतरी तफावत दोघांच्याही बोलण्यामध्ये आहे. याच्यावरूनच कळतं की किती गोंधळ चाललाय आणि किती घोळ चाललाय.
किंवा इवन मला शंतनू ते पण विचारायचं आहे की रणजी ट्रॉफी सिलेक्शन कमिटीचे सुद्धा 2 सदस्य बदलले गेले, तर याची कारणं काही दिली गेली का?
विमेन्स हो नाही, कारण ते कुठल्याच गोष्टीचं कधीच देत नाहीत. मग हे असं का, किंवा ह्याच्या मागचं लॉजिक काय आहे, किंवा त्याच्यामुळे आपल्या महाराष्ट्राच्या टीम्सना, क्रिकेटर्सना किंवा क्रिकेटला त्याचा काय उपयोग होणार आहे किंवा पुढे जायला कसा उपयोग होणार आहे, याची कारणं कधी त्यांनी आत्तापर्यंत दिली नाहीत. गेल्या 15-16 वर्षात मला तरी आठवत नाही आहे कुठली कारणं दिली आहेत त्यांनी. त्यांचा हा सगळा मनमानी कारभार चालू असतो. इवन विमेन्स क्रिकेटमध्ये सुद्धा जी टीम 5 मॅचेस ओळींनी जिंकते आणि क्वालिफाय होते त्याची कॅप्टन तुम्ही अचानक काहीही कारण न सांगता किंवा काही फालतू कारणामुळे बदलता आणि नंतर त्या टीमचे जे हाल झाले आपण ते बघितले सगळ्यांनी. तर असं हे जे सगळ्या बाबतीत क्रिकेटच्या, क्रिकेटर्सच्या आणि MCAच्या सिलेक्शनच्या बाबतीत हे जे काही गोंधळ चाललेत, मला वाटतं ते लोकांसमोर आहेत, लोकांनाही ते पटतात. पण त्याच्या विरुद्ध आवाज उठवण्याकरता लोकांनी सुद्धा आम्हाला त्याच्या प्रोत्साहन दिलंच आहे आणि लोकही आमच्या पाठीमागे पूर्णपणे उभी आहेत.
रणजित किरीड आणि सुभाष रांजणे सुद्धा इतक्यात, तर तुमची सुद्धा इच्छा आहे महाराष्ट्र क्रिकेटला कॉन्ट्रीब्यूट करायची,
हो, नक्की.
हो, म्हणजे काय, नक्कीच ना, कारण महाराष्ट्र क्रिकेटने एवढं आम्हाला दिलेलं आहे तर आम्ही परतफेड करायलाच पाहिजे ना.
पण काय मग अडतंय कुठे?
अडत्या तर हे जे काय चाललंय ते सगळं सगळी अडचण आहे ना सगळी. आम्हाला क्रिकेटरला कुठं न्याय मिळत नाही किंवा किंमतच मिळत नाही MCAमध्ये, असं आहे ना. आम्हाला विचारतच नाही आहे.
बर, कारण इवन सुभाष तू सुद्धा भरपूर क्रिकेट खेळला आहेस, रणजी ट्रॉफी सुद्धा भरपूर वेळा खेळला आहेस. तर आत्ताच्या सिलेक्शन कमिटीज आहेत ज्युनियरपासनं सिनियरपर्यंतचा, काय काय तुला कुठं त्रुटी जाणवतीये?
ॲक्च्युली जे रणजी ट्रॉफी खेळलेले नाहीत ते सुद्धा सिलेक्शन कमिटीमध्ये आहे. जे रणजी ट्रॉफी खेळले नाही ते सुद्धा कोच, असिस्टंट कोच झालेले आहेत. आणि आम्ही जेव्हा आम्ही सुद्धा त्यांना जाऊन सांगितलं होतं की आम्हाला बी कोचेस आहे की आम्ही खूप आमची इच्छा प्रकट केली की महाराष्ट्रासाठी काहीतरी चांगले बॉलर व्हावा, घडावा म्हणून, पण त्यांनी ते दुर्लक्षच केलं आमच्यावर.
काय आणि आत्ता जे तुम्ही आता
अजून एक मुद्दा नंदू मला मांडावासा असा वाटतो की जसं सुभाष म्हणला की BCCIसाठी म्हणजे जे नॉर्म झालेले आहेत सिलेक्टरच्या बाबतीत किंवा सिलेक्शन कमिटी कशी अपॉइंट व्हावी त्या बाबतीत, की कमीत कमी एक minimum number of first class games खेळलेला असला पाहिजे कुठल्याही लेवलचं सिलेक्टर व्हायला. तर आता आपल्या इथे ते पाळलंच जात नाही. म्हणजे कोणी सुभाष म्हणलं तसं रणजी ट्रॉफी न खेळलेले सुद्धा कित्येक जण मला वाटतं ते नॉर्म्स फक्त इन्व्हिटेशनसाठी पाळत असतील आणि त्याच्याप्रमाणे सिलेक्टर अपॉइंट करत असतील. हा एक मुद्दा तर झालाच. म्हणजे कित्येक लोकांना आता मी नावं घेत नाही, कित्येक नाशिकचे वगैरे असे सिलेक्टर आहेत की ज्यांना म्हणजे स्वतः खेळत असतानाही कळायचं नाही क्रिकेट, ते आता सिलेक्टर आहेत. याच्यात अजून एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे गेल्या काही वर्षामध्ये म्हणजे हे रिफॉर्म्स आल्यापासून कित्येक क्रिकेट असोसिएशन्सनी सगळ्या त्यांच्या एक्स प्लेयर्सना मेंबर्स करून घेतलं. जे आपल्या इथे पूर्वी सांगण्यात आलं होतं की आपल्याला आता जे बदल घडवायचे आहेत किंवा पुढे न्यायचं आहे महाराष्ट्र क्रिकेट, तेव्हा सगळ्या क्रिकेटर्सना मेंबर्स केलं जाईल MCAचं. आणि आज MCAमध्ये मेंबर काही काही जण असे आहेत की ते ऐकून हसायला तर म्हणजे थक्क व्हाल तुम्ही ऐकलं तर, असे मेंबर आहेत काही काही, पण क्रिकेटर्सना तिथे एंटरटेन केलं जात नाही किंवा मेंबरशिपच्यापासून इतकं दूर ठेवलं गेलं आहे की त्यांचा सहभागच नको, असं ॲटिट्यूड जे आहे ना ते पण चेंज व्हायला पाहिजे.
अनिल, मला याच्यात एक मुख्य मुद्दा वाटतो की न्यायालयीन प्रक्रिया आणि हे जी टोलवाटोलवी आवडत नाही, परंतु याच्या बाबतीत तर मला वाटतं MCA गेल्या काही वर्षात तरबेज झाली आहे, मग तुम्ही त्याला काटछाट कसा देणार?
साधा साधा सिंपल विषय आहे. हे का चालू आहे तर थोडंसं मागं जाऊन बोलतो की ज्या संविधानाने पहिल्या कमिटीच्या विरोधात त्यांना ह्या कमिटीला आतमध्ये एंट्री दिली ज्या धर्मदाय आयुक्तांनी, त्या मान्यतेतून अजय शिर्के, आज मी नाव घेतो स्पष्ट, अजय शिर्के यांना अध्यक्ष केलं. याच न्यायदेवतेनी त्यांना भारताच्या कंट्रोल बोर्डाचं सेक्रेटरीपद दिलं, खजिनदारपद दिलं. अशी काही गोष्ट घडली की ज्या गोष्टीमध्ये सुप्रीम कोर्टाने यांना कायमस्वरूपी क्रिकेटमधनं बॅन केलं.
हा राग ते काढत नाहीत ना, कारण का ते कायमच आपल्या संविधानाला शिवाय देतात आणि आपल्या संविधानाचा योग्य नसल्याचं सांगून आपल्या हाताखाली असलेल्या काही लोकांना ही घटना चुकीच्या पद्धतीने राबवण्याचं काम ते करतायत का? ह्याच्यामध्ये न्यायालयीन प्रक्रिया गेले 4.5 वर्ष आम्ही लढतोय. एक सांगतो, आम्ही 4 वर्षामध्ये न्यायालयीन प्रक्रिया कुठे हरलो नाही. म्हणजे बाळासाहेब थोरवे असतील, माधव रानडे असेल, गिरीश शिंदे असेल, अनिल वाल्हेकर असेल, प्लेअर असोसिएशन असेल, आपण फक्त न्यायालयीन प्रक्रिया ह्यांनी लांबवल्यामुळं निर्णय लांबला आहे. आता ह्या प्रक्रियेमध्ये छेद द्यायचा असेल तर एकच विषय आहे, तो म्हणजे चॅरिटी कमिशनरनी ज्यावेळी निर्णय देईल की ही घटना, जो काही निर्णय येईल की ही असोसिएशन बरखास्त केली जाईल, त्यावेळी ही न्यायालयीन प्रक्रिया थांबवण्याचं काम फक्त आणि फक्त 165 मेंबर करू शकतात. सुनंदन, ही गोष्ट जर त्यांनी केली तर हा न्यायालयीन लढा तो थांबेल. अदरवाईज आपले असोसिएशनचे आत्तापर्यंत गेलेले करोड रुपये आणखी किती लाखांमध्ये जाईल हे सांगता येत नाही. तर मला परत एकदा या गोष्टीसाठी आपण विचारलेल्या प्रश्नाला आव्हान करायचं आहे की ज्यावेळी चॅरिटी कमिशनरमध्ये निर्णय होईल तो निर्णय सर्व 165 सभासदांनी मान्य करावा आणि तो मान्य करून असलेल्या सभा पदाधिकाऱ्यांना त्यांचे राजीनामे द्यायला लावेत आणि निर्णय पूर्ण करावा.
ही प्रक्रिया दिसते तेवढी सोपी नाही आहे हे आपल्या सगळ्यांनाच कळतंय. फक्त पहिल्यांदा सुसूत्र स्वरूपाने हा लढा चालू झालेला आहे, ज्याच्यामध्ये हे आजी माजी खेळाडू हे सुद्धा सहभागी झालेले आहेत, काही संयोजक सुद्धा आहेत ते सुद्धा सहभागी झालेत. आणि जशी टेस्ट मॅच आहे जी पटकन होणार नाही आहे, संपत नाही, 2 इनिंग खेळायला लागतात आणि मग निकाल येतो कधी कधी, तशी ही लॉंग टेस्ट मॅच हे खेळाडू खेळायला तयार झालेत असं मी म्हणेन.
नाही, आणि सुनंदन, टेस्ट मॅच आहे असं तू जे म्हणलास ना, आम्हाला सगळ्यांना 2-2 दिवस Batting करायची सवय आहे, त्यामुळे त्याच्याबद्दल तू खात्री बाळग की आता पॅड घातलेत तर 2, 2.5, 3 दिवस नक्की Batting करणार आम्ही.
क्या बात है, क्या बात है. त्यामुळे हा लढा अर्धवट पद्धतीने संपणार नाही अशी आशा तरी वाटते. MCAच्या कारभारामध्ये मनमानी आहे हे सगळ्यांना माहिती आहे. अगदी आत्ता जे पदाधिकारी आहेत त्यांना सुद्धा कल्पना आहे की आपण ज्या करतोय त्या गोष्टी न्यायालयीन प्रक्रियेच्या दृष्टीने बरोबर नाही आहेत. BCCIनी जे काही निर्बंध घालून दिले, जी काय आखणी करून दिले त्याला पकडून नाही आहेत. लोढा कमिशननी जे निर्णय सुचवलेले आहेत त्याच्या बाबतीत त्यांनी मान्य केलेलं नाही आहे, हे सगळ्यांना सगळं माहिती आहे. त्याचबरोबर महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनची आर्थिक परिस्थिती ही गेले काही वर्ष अडचणीची आहे हे सुद्धा सगळ्यांना माहिती आहे. याच्याकरता काही उपाय केले जात आहेत का? अजिबात नाही. प्रयत्न केले जात आहेत का? अजिबात नाही. फक्त प्रत्येक गोष्ट टोलवाटोलवीच्या भाषेमध्ये बोलली जाते आणि अंगीकारली जाते. मॅनेजिंग कमिटी या बाबतीत काय निर्णय घेते बघायला लागेल. त्याचं कारण आजच म्हणजे मंगळवारी संध्याकाळी मॅनेजिंग कमिटीची खास मीटिंग ही MCAनी बोलवलेली आहे. अर्थात त्याच्यामध्ये हे गोष्टींची चर्चा होईल का भलत्याच गोष्टींची चर्चा होईल हे दुसरं कोणी सांगू शकत नाही, कारण लोकशाही तत्वानी या गोष्टी होत नाहीत. अजेंडा जो असतो मीटिंगचा तो कुठेही सर्क्युलेट होत नाहीत, त्याची मिनिट्स ही सांगितली जात नाहीत, लोकशाही पद्धतीने या गोष्टी होत नाहीत. या सगळ्या गोष्टी सगळ्यांना माहिती आहेत, फक्त त्याची वाच्यता कुणी करत नव्हतं. आता त्याची ऑफिशियल वाच्यता व्हायला लागली आहे. ही सुरुवात आहे. या मोहिमेला किती प्रतिसाद लाभेल मला माहीत नाही. मी या गोष्टी अगोदरसुद्धा एक पत्रकार म्हणून मांडलेल्या होत्या, त्याच्याबद्दल अगदी अब्रू नुकसानीचे दावेसुद्धा मी झेललेले आहेत. त्यामुळे मला या गोष्टी नवीन नाही आहेत. फक्त फरक असा आहे की आता त्याला माजी खेळाडू हे उघडपणे साथ द्यायला लागलेत. काही महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनचे माजी पदाधिकारीसुद्धा त्याला साथ द्यायला लागलेत. त्यामुळे हे लॉंग वॉक आहे, फक्त हा long walk to the freedom आहे एवढंच मी म्हणेन. Sunandan Lele, पुणे.